शिल्लक राहिलेला हा जो भात आहे त्याचा काहीतरी विनियोग करायचा म्हणून मी ठरवलं की याचा आपण ढोकळा करून बघणार आहोत. या शिळ्या भातापासून ढोकळा तयार केलेला आहे. हे जरा वेगळ्या पद्धतीने आपण तयार करतो आहोत. तर हा शिळा भात आहे, चांगला टिकावा म्हणून ते ताकात थोडं पाणी घालून ते ठेवलेलं आहे. ते आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. डाळीचं पीठ चार हे जे चमचे आहेत पोहे खाण्याचे वगैरे असतात तसे, लहान वाटी आहे डाळीचं पीठ. हा आहे इनो, कोणताही फ्लेवर नाही आहे, साधा इनो आहे, ज्याला लिंबू फुल म्हणतात किंवा सायट्रिक म्हणतात, तर ते एक आपण वापरणार आहोत यासाठी. हवी असेल तर तुम्ही साखर घाला, पण मी काही त्यामध्ये साखर घालणार नाहीये. आता जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढाच आपण हा भात घेतोय. भात जर शिळा असेल तर तो याप्रमाणे आपल्याला टिकवता येतो फ्रीज नसताना सुद्धा. मीठ आपण मिसळून देणार आहोत. याप्रमाणे आपण पेस्ट करून घेतलेली आहे ताक, मीठ आणि भात. आधी आपण डाळीचं पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. हे घरचं पीठ आहे, त्यामध्ये काही गाठी वगैरे अजिबातच नाही आहेत. विकतचं घेतलेलं असेल तर ते चाळणीने चाळून घ्या आधी. एकदम छोट्या चमच्यानी सायट्रिक ऍसिड घालायचं आहे. आपण आता पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी जेवढ्याच तेवढं पाणी घेतलेलं आहे, आपल्याला लागेल तेवढंच आपल्याला वापरायचं आहे, कारण ही पेस्ट पण आपल्याला वापरायची आहे. छान असं फेटून घ्यायचं आहे हे पीठ, म्हणजे हलकं होतं. पाऊण वाटी पाणी आपण वापरलेलं आहे. आपल्याला थिकनेस कळेल की साधारण भज्याचं असतं तेवढं झालं पाहिजे. आता आपल्याला ही तयार केलेली पेस्ट घालून द्यायची आहे. पण पाहतोय की जेवढं आपण पीठ घेतलं तेवढीच ही भाताची पेस्ट आपण घेतलेली आहे. आता सगळं हे एकजीव झालेलं आहे. आंबटपणा थोडा मला कमी वाटतोय म्हणून मी अजून सायट्रिक घालते यामध्ये. ते पण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालेलं आहे. थाळ्याला आपण तेल लावलेलं आहे. आपण जेव्हा सायट्रिक काय किंवा इनो वापरतो तर त्यावेळेला हा जो थाळा आहे तो पण गरम चांगला झालेला पाहिजे, म्हणून आपण आधीच ते ठेवून द्यायचं आहे. थाळा आपण गरम करत ठेवलेला आहे कढईमध्ये, तोपर्यंत आपण ही चटणी तयार करून घेणार आहोत. याकरता आपल्याला जेवढं हवं असेल तेवढंच घालायचं आहे. थोड्याशा लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत, एक सात आठ बास. मीठ, कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्या वापरलेल्या आहेत, म्हणजे हेच आपण एखादं वाटण म्हणून पण तयार करू शकतो. कोणत्याही भाजीमध्ये हे आपल्याला वापरता येतं. मिरची, जिरं हवं असेल तर जिरं, जेव्हा आपण उपासाकरता लसूण नाही वापरत तेव्हा आपण नुसतं जिरं घातलं तरी चालेल. याला आपण लिंबू पिळायचं आहे, म्हणजे रंग हिरवा चांगला कायम राहतो. हीच याची आपली चटणी तयार आहे. या काड्या ज्या आहेत तर त्या आपण चिरून घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर पण मिक्स केलेली आहे आणि याप्रमाणे आपण ही चटणी तयार करून घेतोय. ही हिरवीगार अशी आपली चटणी तयार आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, सरसरीत जरा वाटायचे आहे. याच्यामध्ये आता लिंबू पिळायचं आहे आणि मिक्स करायचं. त्याची चव बघायची आधी, म्हणजे कितीही अंदाजाने जरी सांगितलेलं असलं तरी कमी जास्त असेल तर ते आपण आधीच घालू शकतो, त्यामुळे चव बघायची. पीठ तयार केलेल्याची सुद्धा आपण चव बघायची आहे. आणि आपली मस्त हिरवीगार चटणी तयार आहे. हे आपण पाहू शकतोय की पीठ केलेलं आहे. खाण्याचा जो चमचा असतो तो साधारण मी पाऊण घातलेला आहे. एका ठिकाणीच घालायचं. आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी मिसळून द्यायचं आहे. ते आता आपल्याला मिक्स करायचं आहे. हा जो थाळा आहे तो तापलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे पीठ घालू शकतो. यामध्ये अजिबात हळद वापरायची नाहीये, कारण डाळीच्या पिठाचा जो रंग असतो तोच मुळी पिवळा छान येतो. आता आपण हे सगळं पीठ यामध्ये ओतून द्यायचं आहे. यावर आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. पंधरा वीस मिनिटं तरी ह्याला लागतील. तोपर्यंत आपण फोडणी करून घेणार आहोत. आपल्याला फोडणीसाठी मोहरी, तीळ, जिरं, हिंग असं सगळं वापरायचं आहे. कढीपत्ता. आता ढोकळा आपण बघूया कितपत झालेला आहे तयार. अरे वा, खूपच छान असा आपला मस्त ढोकळा तयार आहे. तो आता बाजूला ठेवायचा आहे गार करत. मोहरी, तीळ, जिरं, कढीपत्ता, हिंग आणि आपण हिरव्या मिरच्या घालून देऊया. आपण थोडंसं पाणी घालून देणार आहोत यात. ही आपली फोडणी तयारच आहे. तर ह्याप्रमाणे आपला ढोकळा वाफून तयार आहे. तो आता नेऊन द्यायचा आणि सर्वात शेवटी फोडणी घालायची त्यामध्ये. तर आपण तो निवायला ठेवतो आहोत. कोथिंबीर फोडणी घालून द्यायची आहे यामध्ये.
हा ढोकळा चवीला खूप चांगला लागतो. त्यामध्ये ताक आहे, सायट्रिक आहे. याप्रमाणे तुम्ही पण जरूर करून बघा. आवडला तर मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. रुची रागदारी हे असलेलं माझं चॅनेल समृद्ध आहे गाण्यांनी आणि रेसिपीजनी. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.